अभिनेत्री पूर्वा फडके व अभिनेता शाल्व किंजवडेकर यांची प्रमुख भूमिका असलेली शिवा मालिका 12 फेब्रुवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांच्यासह बरेच तगडे कलाकार मंडळी पाहायला मिळणार आहेत. 12 फेब्रुवारीपासून शिवा मालिका रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. तसेच अभिनेत्री शरयू सोनवणे व अभिनेता प्रसाद जवादे यांची मुख्य भूमिका असलेली पारू मालिकाही 12 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या मालिकेत मुग्धा कर्णिक, पूर्वा शिंदे, परी तेलंग, अनुज साळुंके, प्राजक्ता वाडिये, विजय पटवर्धन या कलाकारांची मंदियाळी महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. पारू मालिका 12 फेब्रुवारीपासून संध्याकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. दरम्यान शिवा व पारू या दोन्ही रिमेक मालिका आहेत. शिवा ओडिया मालिका सिंदुरा बिंदीचा रिमेक आहे. हिंदी भाषेतही या मालिकेचा रिमेक झाला आहे. मीत असं हिंदी भाषेतल्या मालिकेचं नाव आहे. तसेच पारू मालिका देखील तेलुगू मालिका मुद्दा मंदारमचा रिमेक आहे.